नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण दहीचा वापर करून चटपटीत चवीची चमचमीत अशी मसाला वांगी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पाच ताजी वांगी घेतली आहेत. आता आपण वांगी स्वच्छ धुवून कट करून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी सर्वप्रथम वांग्याचे देठ कट करून घेत आहे. आता आपण मसाला वांगी करताना ज्याप्रमाणे वांग्यांना कट करून घेतो त्याचप्रमाणे आता आपण सर्व वांगी कट करून घेऊ. सर्व वांगी कट करून झाल्यानंतर आता आपण या वांग्यांमध्ये मीठ भरून घेणार आहोत. सर्व वांगी कट करून झाल्यानंतर आता आपण या वांग्यांना फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर मीठ भरून घेतलेली वांगी आता आपण तेलामध्ये सोडून घेऊ. सर्व वांगी तेलामध्ये सोडून झाल्यानंतर आता आपण या वांग्यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही वांगी तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपल्या वांग्यांना छान प्रकारे लालसर रंग आला आहे, म्हणजे आपली वांगी चांगल्या प्रकारे फ्राय झाली आहेत. आता आपण ही वांगी तेलामधून काढून घेऊ. आता आपण मसाला वांगी बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मीडियम साईजचे कट करून घेतलेले टमॅटो, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे वाटून घेऊ. आता आपण वांगी फ्राय करून घेतलेल्या उरलेल्या तेलामध्ये एक टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, मिक्सरमध्ये दळून घेतलेली टमॅटो, आलं व हिरव्या मिरचीची पेस्ट. आता आपण या टमॅटोच्या पेस्टला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपण आपल्या टमॅटोच्या पेस्टला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत येथे मी अर्धा वाटी दही घेतले आहे. आता आपण हे दही चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहोत. दही चांगल्या प्रकारे फेटून झाल्यानंतर आता आपण या दहीमध्ये काही मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टेबलस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. येथे आपण दहीचा वापर करताना ताज्या दहीचा वापर केला आहे. दही खूप जास्त दिवसाची असेल तर ती आंबट अशी असते, त्यामुळे तुमची भाजी आंबट लागू शकते. जर तुमची दही खूप जास्त प्रमाणात आंबट असेल तर त्यामध्ये दोन टेबलस्पून दुधाच्या साईचा वापर करा. आता आपल्या दहीमध्ये सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहेत. आता आपल्या टोमॅटोच्या प्युरीला सुद्धा छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण सर्वप्रथम गॅसची फ्लेम लो करून घेऊ व दहीमध्ये जे मसाले मिक्स करून घेतले होते ते सर्व दही या टोमॅटोच्या प्युरीमध्ये टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या दहीला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या दहीला सुद्धा छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. वांग्यांमध्ये आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मिठाचा वापर आपण दहीला छान प्रकारे तेल सुटल्यावरच केला, कारण दहीमध्ये मिठाचा वापर केला असता तर तुमचे दही फुटू शकते. आता आपण यामध्ये तळून घेतलेली वांगी टाकून घेऊ. वांगी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण ही सर्व वांगी मसाल्यासोबत पाच मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपली वांगी चांगल्या प्रकारे तळली गेली आहेत. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही वांगी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून कस्तुरी मेथी टाकून घेऊ. कस्तुरी मेथी टाकून झाल्यानंतर आता आपण या कढईवर पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी हे वांगे चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. बघताच क्षणी खावीशी वाटणारी चमचमीत अशी मसाला वांगी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.